नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत स्वागत करतो तुमचं NavinYojana यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर आहे. ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरले होते त्यांचा पहिला हप्ता येत आहे. आता मित्रांनो, पहिला हप्ता हा 1500चा नसून डायरेक्ट 3000चा आहे. मित्रांनो, माहिती एकदम खरी आहे. DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट 3000 रुपये येत आहेत. मित्रांनो, मी तुमचा योजना दूत असल्यामुळे तुम्हाला माहिती मी कायम खरीच देणार. 3000 रुपयाचा हप्ता मित्रांनो येत आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर स्क्रीनशॉटसुद्धा मी या ठिकाणी लावतो. एडिटेड स्क्रीनशॉट नाही, तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. तुम्ही भरलेला 3000चा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पाहून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा स्टेटस कसं चेक करायचा ते सांगितलेलं आहे. तुमचा स्टेटस रिजेक्ट झालेला असो, पेंडिंगला असो, रिव्ह्यूला असो, अप्रुव्हल असो किंवा डिसअप्रुव्हल असो, त्यानंतर काय करायचं आणि कसं करायचं ते मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही पण मिळवू शकता 3000 रुपयाचा पहिला हप्ता.